कंपन्यांची परिस्थिती नाजूक, वेळेत लक्ष दिलं नाही तर उद्योग महाराष्ट्राबाहेर जातील, कामगार नेते दिलीप जगताप यांनी व्यक्त केली भीती. कामगार संघटनेच्या माध्यमातून 35 वर्षापासून कार्यरत आहे. अनेक कंपन्यांमधील कामगारांना कायम करण्यासाठी संघर्ष केला. सध्या कंपन्यांची परिस्थिती नाजूक आहे. लोकप्रतिनिधींच्या नावावर धमकावून कॉन्ट्रॅक्टची मागणी केली जाते. कामगार काम करत नाहीत. वेळेत लक्ष दिलं नाही तर उद्योग महाराष्ट्राबाहेर जातील, अशी भीती भारतीय कर्मचारी कामगार संघटनेचे अध्यक्ष दिलीप जगताप यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे. भारतीय कर्मचारी महासंघ कामगार संघटनेचे अध्यक्ष दिलीप जगताप यांनी खोपोलीत पत्रकारांशी संवाद साधला. कोणत्याही राजकीय पक्षाचा वरदहस्त नसणारी आमची संघटना आहे. कॉन्ट्रॅक्टमधील अनेक कामगार परमनंट केले आहेत. कंपनीविरोधात संघर्ष सुरू असताना काम बंद आंदोलन केले नाही. उत्पादनात कामगारांनी हलगर्जीपणा केला नाही. राजकारण्यांनी युनियन सुरू केले आहेत. राजकीय लोकप्रतिनिधींच्या नावावर धमकावून कॉन्ट्रॅक्टची मागणी केली जाते. कामगार काम करत नाहीत, दांडी मारतात, त्यामुळे कंपनी मालक हतबल झालेत, अशी व्यथा दिलीप जगताप यांनी व्यक्त केली. आपण कंपनीची बाजू घेत नाही, परंतु कारखाने टिकले पाहिजे असे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत असल्याचे जगताप यांनी सांगितले.
प्रश्न आहे की आम्हाला काम मिळत नाही अशी बोंबाबोंब असते, परंतु ज्या भूमिपुत्रांना इथे काम दिलं जातं ते भूमिपुत्र व्यवस्थित काम करत नाही, रेग्युलर कामावर जात नाही, ही तिथल्या व्यवस्थापनाची मुख्य तक्रार आहे. बाहेरची लोकं ठेवली परप्रांतातली तरी यांची तक्रार आहे. मग आपण काम करायचं नाही, बाहेरच्या माणसांनी येऊ द्यायचं नाही, मग हा उद्योग कसा चालणार याचा विचार करण्याची आता वेळ आली. म्हणून मी माझ्या भूमिपुत्रांना सांगेन की बाबा महिन्याचे 26 दिवस 25 दिवस आहेत, प्रामाणिकपणे काम करा, कारण तुम्ही काम नाही केलं तर कुठचाही मालक आपल्याला पैसे देऊ शकणार नाही किंवा ती कंपनी जगणार नाही. आता प्रत्येक कामगाराचं म्हणणं असतं की आम्हाला परमनन्सी हा तुमचा अधिकार आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही व्यवस्थित पहिलं काम केलं पाहिजे. त्या कामावर त्या कामापासून जर व्यवस्थापनाला फायदा झाला तर नक्कीच तो विचार करेल. मी मात्र आमची युनियन प्रत्येक ठिकाणी दरवर्षी थोडे थोडे कामगार परमनंट करण्याचा आमचा एक नियम असतो, पण तो एकदम मालकाच्या डोक्यावर आम्ही कधी बसत नाही. पण थोडे आज यावर्षी 10, पुढच्या वर्षी 10 असे करत करत आम्ही बऱ्याच ठिकाणी, तुम्हाला उदाहरण द्यायचं असेल तर हुतामाकी असेल, अल्ट्रा असेल, थर्मॅक्स असेल किंवा इंडिया स्टील जी आता सध्या आजारी आहे, तिथेसुद्धा आम्ही आलो तेव्हा सगळे कॉन्ट्रॅक्टचेच होते. आज 90 लोक मस्टरवर परमनंट आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी अंडरस्टँडिंगनी व्हायला पाहिजे. मालक एकटा कंपनी चालवणार नाही, कंपनी आपलेच हात लागणार, पण ते आपले हात देखील प्रामाणिकपणे द्यायला पाहिजेत. अन्यथा हे उद्योग कधी मॅनपॉवरमुळे, कधी राजकीय हस्तक्षेपामुळे किंवा कुठच्याही कारणाने हे उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर जातील याची भीती वाटते आणि तीच आपल्याला सगळ्यांनी आपण त्याच्यापासून सावध राहायला पाहिजे.
यावेळी भारतीय कर्मचारी महासंघ कामगार संघटनेचे पदाधिकारी राजेश पाटील यांच्यासह संघटनेचे सदस्य उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.